Hello everyone, good morning. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
सकाळी सगळ्यात आधी छान फ्रेश झाली आणि त्यानंतर पहिले तर देवपूजा करायला घेतली, कारण देवापुढे आधी छान दिवा लावला की मस्त पूर्ण दिवस मस्त छान प्रसन्न जातो. त्यामुळे आधी देवपूजा करून घेतली, त्यानंतर स्वयंपाक केला आणि जेवण वगैरे झाल्यानंतर तो काही थोडाफार भाजीपाला आणला होता तो निवडायला घेतला आणि लगेच त्यासोबतच बाकीचे कामही करून घेतले, जसं की भाजीपाल्याचा वगैरे कचरा वगैरे उचलून लगेच आपण भांडे घासायला घेतले. तर इथे मी स्वयंपाक करताना ॲप्रॉन वापरू अगर नको, लेकिन भांडे घासताना माझं हे ॲप्रॉन खूप फेवरेट आहे, जे की मला लागतं म्हणजे लागतं, कारण तुम्ही देखील भांडे घासताना पुढचे सगळे कपडे हे ओले होतात. तर असं जर होत असेल तर हे वॉटरप्रूफ ॲप्रॉन आहे, जे की 100 रुपयाला मी फक्त मीशोवरून घेतलं आहे. तुम्ही देखील हे वापरू. आणि सगळं किचन आता माझं आवरून झालं आहे.
तर आज आम्हाला जायचं आहे सहस्त्याच्या स्कूलमध्ये गरबा नाईटसाठी आणि त्यासाठी आम्ही भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे. ते सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आधी मी सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते माझं ज्वेलरी कलेक्शन गरबासाठी आणि त्यानंतर मी दाखवते तुम्हाला आमच्या दोघांचे कॉस्ट्युम्स. तर सगळ्यात आधी माझ्याकडे आहे हा एक सेट, जो की एकदम छान आहे लॉंगमध्ये आणि त्याच्यावरती आहेत हे खूप सुंदर असे इयरिंग्स, जे की मी मागच्या वर्षीच घेतलेले होते, एकदम सुंदर. त्यानंतर आहे हा सेट, जो की मी आत्ताच अशा दोन सेट सेम घेतलेले आहेत सहस्यासाठी आणि माझ्यासाठी मीशोवरून. पण त्यांचे कानातले जे आहेत ते अशा पद्धतीने अडकवायचे आलेले आहेत, जे की मी पाहिले होते तेव्हा अडकवायचे नाही तर पूर्णी दिली जे असे तसे होते, ज्यामुळे की मला हे एवढे आवडलेले नाही आहेत. मी काहीतरी ॲडजस्टमेंट करून इथे ते ट्राय करेल की पूर्णीचे बनवता येतील असं म्हणून. हा एक सेट आहे, त्यामध्ये माझ्याकडे हा एक सेट आहे ज्याच्यावरती असे छोटेसे छान असे नाजूक इयरिंग्स आहेत. त्यानंतर मांगटीका बिंदीमध्ये माझ्याकडे असे 4 ऑप्शन आहेत, जे की मी मीशोवरून घेतले आहेत. फक्त आणि फक्त 100 रुपयात हे चारही घेतलेले आहेत मी. माझ्याकडे अशा प्रकारच्या बँगल्स आहेत ज्या की छान दिसतात. तर या अशा आहेत ज्यांना की खाली असे कवड्या लावलेल्या आहेत, या पण खूप सुंदर दिसतात. तर हे आहेत सहस्याचे कडे, जे की दोघं सेम आहेत आणि हे मी घेतले आहेत पिंपरीमधून. बाकीचं सामान हा पिंपरीतून घेतलेला आहे, बाकीचं काही लोकल शॉपमधून आणि काही मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे. तर हे आहेत सहस्याचे. आणि माझ्याकडे आहे हे एक, जे की मी पिंपरीतून घेतलेलं आहे फक्त 100 रुपयाला.
आणि हे एक आहे जे की मी मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे. एक 175 रुपयापर्यंत याची प्राईस आहे. छोट्या गोष्टींमध्ये रिंग आणि ही नोज पिन. सध्यापुरते आपण एवढे बघूयात आणि बाकीच्या ज्वेलरी मी नंतर कधीतरी दाखवेल. तर आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या दोघांचेही कॉस्ट्यूम, जे की माझा कॉस्ट्यूम हे मी घेतलेला आहे मूळचंद मिलमधून आणि सहस्याचं मी घेतलेला आहे पिंपरीतून. तर आता दोघांचेही मी दाखवते. तर हा आहे सहस्याचा ब्लाऊज, ज्याची 3/4 स्लीव आहे. आणि आता त्याच्यावरचा मी लेहंगा पण दाखवते. तर हा आहे त्याच्यावरचा स्कर्ट, खूप छान मस्त असा घेर आहे त्याला, खूप सुंदर आहे. आणि हा मी एका शॉपमधून घेतलेला आहे पिंपरीतून. हा आहे सहस्याचा त्याच्यावरचा दुपट्टा आणि रेडच कलरचा असा त्यांचा दुपट्टा आहे. हा झाला सहस्याचा. आता हा आहे माझा, जसा की येलो कलरचा सेम डिझाईन आहे सहस्याची आणि माझी, फक्त माझा दुपट्टा हा येलो कलरमध्ये आहे. नंतर हा आहे स्कर्ट, तर मला उभं राहून दाखवावं लागेल. हा आहे माझा स्कर्ट, मस्त. आणि हा खूप मोठा होता, ज्याला की मी खूप अल्टर केलेला आहे, मध्ये फोल्ड केलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यांचा केलेला आहे. नंतर कधीतरी मी छान याला अल्टर करेल. मस्त इथे छान कवड्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि हा आहे 3/4 स्लीवचा माझा लेहंग्यावरचा ब्लाऊज, हा पण मस्त आहे. तर हा आहे सहस्याचा पूर्ण रेड आहे, मला त्याच्यावरचा येलो कॉम्बिनेशनमध्ये मिळालं नाही. आणि हा आहे माझा, जो की रेड आणि येलो कॉम्बिनेशनमध्ये आहे. डिझाईन ऑलमोस्ट दोघांची सेमच आहे.
आणि आता वाजले आहेत 3:45 आणि आम्हाला दोघांचंही आवरून 4:30ला जायचं आहे. त्यामुळे आधी मेकअप करायला घेतला. आधी तर मॉइश्चरायझर लावलं आणि त्यानंतर एक प्रायमर घेतलेला आहे आणि ते आधी पोर्सला व्यवस्थित हाईड करण्यासाठी तिथे लावते आहे आणि मग पूर्ण फेसला अप्लाय करून घेते आहे. आणि अशा पद्धतीने फक्त फिंगर्सनेच ते स्मूथली अप्लाय करायचं. त्यानंतर मी शुगर पॉपचं इथे फाउंडेशन घेतलं आहे, ते देखील मी सगळं हातानेच ब्लेंड करते आणि ते आता व्यवस्थित लावून घेते आहे. मध्ये मध्ये आमची गुडगुड चालू आहे सहस्याची आणि इथे थोडा वेळ लागतो कारण आपल्याला नेकला वगैरे व्यवस्थित फाउंडेशन ब्लेंड करून घ्यायचं आहे.
कुठे नव्हतं ग टिकी?
इथे मी घेतलेलं आहे मेबलिनचं कॉम्पॅक्ट
कॉम्पॅक्ट लावते का? लावायचंय तुला?
आणि हे आपल्याला अशा पद्धतीने टॅप टॅप करत लावायचं आहे. अजिबात असं ओढत लावायचं नाही आहे, जेणेकरून आपलं फाउंडेशन सेट झालेलं बिघडतं आणि फक्त आपल्याला फाउंडेशन सेट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आयब्रो पेन्सिलने आयब्रोज फिल करून घेणार आहे आणि एक नॅचरल शेप दिल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जो ब्रश मिळतो त्याच्याने सेट करून घ्यायचे आहे, जेणेकरून काहीतरी जास्त जे एक्स्ट्राचं जे लागलेलं असतं ते निघून एक नॅचरल आयब्रो दिसतात आपल्या, त्यामुळे हे नक्की करायचं आहे. त्यानंतर इथं माझं सगळं सामान इकडे तिकडे झालं आहे, तर डोळ्यांचा मेकअप राहू दिला आणि आता लिप लायनर मिळालं, त्यामुळे आता ते लावून घेतलं आहे. आणि आता मी बाकीचं सामान शोधते आहे, कारण सहसा इकडे तिकडे सामान करून घेत असते माझं सगळं नेहमी. आणि आता आयशॅडो ते अगदी फिंगर्सने मी थोडंसं आयशॅडो लावणार आहे, नाही लावलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला गरबा लुक करायचा आहे म्हणून भरपूर असं काजळ लावायचं आहे. इथे मी 2-3 वेळा अप्लाय करणार आहे डार्क होण्यासाठी आणि लगेच डोळे मस्त छान डिफाईन होतात. आणि त्यानंतर सगळ्यात अवघड गोष्ट लावायची आहे ती म्हणजे लायनर. आणि दोघं डोळ्यांना सेम लायनर लावणं ही खूप अवघड गोष्ट आहे, त्यामुळे हळूहळू लावायचं आहे अशा पद्धतीने. आणि लायनर लावून झाल्यानंतर जो पापण्यांमधला आणि लायनरच्या लाईनमधला जो थोडाफार स्पेस असतो तो आपल्याला अशा पद्धतीने काजळ पेन्सिलने भरून घ्यायचा आहे. माझा रेड कलरचा ड्रेस आहे म्हणून मी इथे रेड कलरची लिपस्टिक घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर घेणार आहे थोडंसं हायलायटर, जे की फक्त मला नोजला आणि इथे आपल्या चिक्सला थोडंसं लावायचं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथे वेगळं वाटणार नाही म्हणून ते आता मी थोड्या वेळाने ब्लेंड करते. त्यानंतर लास्ट गोष्ट ती म्हणजे मस्कारा. हा देखील मेबलिनचा मस्कारा आहे. इथे जवळपास सगळे प्रोडक्ट हे मेबलिनचे आहेत. आणि त्यानंतर लास्ट आता लावायचे आहे एक टिकली. इथे मी ब्लू कलरची टिकली घेतलेली आहे. आणि आता बघूया आमचं फायनल लुक रेडी झाल्यानंतर.
सहसा आणि मी आम्ही झालो आहोत रेडी. करून काढू ना. अरे अरे कसं छान दिसते. आता आपण स्कूलला जायचं ना ग? चलो छान आणि स्कूलला जायचं आता. चलो बाय बाय.
Bye bye.
आणि जाण्याआधी आम्हाला बाहेर जायला वेळ नव्हता म्हणून तर जरा फोटो काढायला बसलो आणि त्यानंतर काढले आम्ही व्हिडिओज वगैरे.
बघू ते बघ.
आता मी सर्कल फिरू का?
आडवच का? आडवी येत नाही पूर्ण. स्लो मोशन नाही ना? तसं कर fast fast. The wheels on the bus goes round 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 round.
अरे पण सहसा मेकअप का नाही करत ग तू? खरंच ब्रेव गर्ल मेकअप नाही करत का? बापरे, म्हणजे मी ब्रेव नाही का?
नाही, थोडीच आहे तुझी.
बरं बरं,
आज बाजार मी करून आणू का? नाही, तू काय 7:30 8 पर्यंत येऊन लागेल ना.
जास्त वेळ नाही लागणार.
त्यामुळे आमचा ड्रायव्हर म्हणतो
नेहमीप्रमाणे आम्ही आता लेट झालेलो आहोत, त्यामुळे आता गाडीत खात खात आम्ही चाललो आहोत स्कूलला.
शर्मिला और लेट बहुत गियर दूर दूर से आता है.
पाऊस आला त्यामुळे लेट झालं, मी काही स्वतःहून नाही लेट केलं.
हा, पाऊस घरात पाऊस आला होता.
घरात नाही, पण मला वाटलं आता कॅन्सल होतं का काय म्हटलं.
तुला थोडा लवकर टाइम सांगितला पाहिजे.
नाही खरं आहे ते.
एक तास पहिले अगोदर. बाबूला स्कूलला सोडवायला लेट, घ्यायला लेट.
फक्त 5च मिनिटं लेट राहते मी.
स्कूलला 3 तास राहते तर किती एक्सपेक्टेशन.
आणि आम्ही आता पोहोचलो आहोत स्कूलमध्ये.
हो का? सगळ्यांनी न्यू न्यू घातलाय ना?
आणि सगळ्यात आधी तर देवीची आरती झाली इथे आणि त्यानंतर झाला गरबा सुरू. आणि त्यानंतर इथे स्कूलमध्येच फूड स्टॉल देखील अरेंज केलेले होते. त्यामध्ये पावभाजी, नूडल्स, कोल्ड्रिंक्स असं बरंच काही होतं. आणि सहसाला खूप भूक लागली होती म्हणून लगेच आम्ही नूडल्स घेतले आणि थोड्या ब्रेकनंतर परत गरबा झाला. आणि ही सगळे प्रोग्राम संपल्यानंतर सगळ्यात शेवटी होतं प्राईज डिस्ट्रीब्युशन. तर बरेचसे प्राईज होते, best dance kid, best dance mother आणि best costume mother, best twinning असे बरेच. त्यानंतर प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं आणि आता आम्ही निघालो घरी.
चल बाळा. हो ट्रॉफी घालून दे.
चलो, सहसाला प्राईज मिळालं एवढं छान.
किती पैसे?
किती पैक मिळालं? आणि फायनली आम्ही घरी आलो आहोत, तेही मस्त प्राईज घेऊन. तर आम्हाला मिळालेला आहे बेस्ट मदर अँड डॉटर ड्रेसअपचं प्राईज, तेही फर्स्ट प्राईज. तर आज आता मला करायचा आहे स्वयंपाक आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.